श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव. भक्तजन हो, जय संताजी महाराज, जय शिवा. भारतवर्षाला महान संतांची परंपरा लाभलेली आहे. संत मालिकेमध्ये असेच एक महान संत होऊन गेले, श्री संताजी जगनाडे महाराज. थोडक्यात त्यांचं जीवन चरित्र आपल्याला आज पाहायचं आहे. उद्या आठ डिसेंबर रोजी श्री संत संताजी जगनाडे महाराजांचा जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्र, विदर्भ आदी प्रांतामध्ये साजरा होतो. मानव धर्माचे रक्षण असाच संतांचा बाणा असतो. संतांच्या ठाई भेदभाव, अमंगळ कोणाच्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे कोण्याही जीवाचा न घडो मत्सर असे मानणारे संत. आणि हीच दृष्टी समदृष्टी संतांकडे असते. संत जगनाडे महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ म्हणजेच शिवशाहीचा तो काळ होता. मराठ्यांचा उदयाचा तो काळ होता. भागवत संप्रदायाचा पाया रचणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात सामान्य माणसाला आपला धर्म सापडला. शिवरायांच्या काळात सामान्य माणसाला आपल्या पराक्रमाची जाणीव झाली. तसेच संत तुकारामांच्या काळात माणूस म्हणून कसं जगावं हा महामंत्र संत संताजी जगनाडे महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांची गाथा लिहिण्यासाठी सहकार्य करून जणू सबंध विश्वाला दिलेला आहे. संत संताजी जगनाडे महाराजांचा जन्म जगनाडे कुटुंबात विठोबा पंत आणि मथाबाई या दाम्पत्याचे पोटी खेड तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र चाकण येथे झाला. घरचे वातावरण आध्यात्मिक व धार्मिक होते. वडिलांनी देवघरात बसून केलेली पूजा, वाचलेली पोथी, पांडुरंगाचे नामस्मरण, आईने देवापुढे घातलेली रांगोळी, केलेले नामस्मरण, रोजची सांजवात, देवापुढे बसून केलेली उपासना, प्रार्थना, आरती या वातावरणामुळे आईवडिलांच्या धार्मिक वृत्तीचा प्रभाव संताजींच्या बालमनावर होऊ लागला.
संताजींचे शिक्षण व्यवहारातले ज्ञान व हिशोब येण्यापुरते जेमतेम झाले होते. इसवी सन सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे एकतीस पर्यंत पश्चिम महाराष्ट्रात पडलेल्या भयावह दुष्काळाचे वेळी संताजी महाराज पाच वर्षांचे होते. दुष्काळाची बिकट परिस्थिती पाहून मानवी जीवनाच्या नश्वरतेचे बीज त्यांच्या अंतरंगात रोवले गेले. सर्वत्र हाहाकार माजला होता. असंख्य गुरेढोरे, पशुपक्षी व लोक अनान्न करत मृत्युमुखी पडत होते. संपूर्ण मानव जीवन खिळखिळे झाले होते. वैदिक तत्वज्ञानाला व ईश्वर निष्ठेला तडे जातात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर दुसरीकडे सामान्य जनता अधिक दैववादी व आध्यात्मिक वृत्तीची होऊन आलेल्या प्रसंगाला खंबीरपणे सामोरे जाऊन काहीतरी नवीन करण्याच्या विचारांनी प्रेरित होत होते व समाजाला हिंमत देत होते. संताजींच्या संस्कारक्षम मनावर या परिस्थितीचा बराच परिणाम झालेला दिसतो. श्रीसंत जगनाडे महाराजांच्या वडिलांचा व्यवसाय तेल घाण्याचा होता. घाण्यावर तेल काढणे व ते बाजारात विकून प्रपंच चालविणे असा होता. शिवाजी महाराजांच्या दरबारात सुद्धा रोज सव्वा मन तेलाची चंदी असल्यामुळे त्यांचा राजदरबाराशी जवळचा संबंध होता. चाकण क्षेत्रात जगनाडे घराण्याचा वाडा होता. या वाड्यात येणाऱ्या जाणाऱ्यांची मोठी गर्दी असायची. वाडा माणसांनी आणि माणुसकीने नेहमी भरलेला असायचा. संताजी महाराजांनी सुद्धा वडिलांच्या व्यवसायात हातभार लावणे सुरू केले. फावल्या वेळात संताजी जवळच असलेल्या जंगल व डोंगरावर घरच्या गायी चरावयास नेत असत. इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये वयाच्या बाराव्या वर्षी संताजींचा विवाह खेड तालुक्यातील कहाणे कुटुंबातील यमुनाबाईंशी झाला. संताजींना बाळोजी व भागुबाई अशी दोन अपत्य झाली. पण त्यांचा पिंड संसारी नव्हता. भक्ती मार्गातच आपल्या जीवनाचे सार्थक असल्याचे संताजींनी ओळखले होते. कालांतराने हळूहळू संसारी जीवनाचा त्याग करीत संताजी महाराज नामस्मरणाकडे वळले. श्री क्षेत्र चाकणच्या चक्रेश्वर मंदिरात संताजी नेहमी कीर्तन, भजन, कथा, प्रवचन यात विशेष रुची घेत असत. दिनक्रमात सोळा वर्षे निघून गेली. तोच त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक प्रसंग त्यावेळी घडला. जानेवारी महिन्यातील थंडीचा तो दिवस होता. चक्रेश्वराच्या मंदिरात संत तुकाराम महाराजांचे कीर्तन होते. आजूबाजूच्या गावातील अठरा पगड जातीचे लोक या कीर्तनाला गोळा गोळा झाले होते. संताजी महाराज सुद्धा श्रोते म्हणून या कीर्तनाला आले होते.
टाळ, वीणा, चिपड्यांच्या आवाजात मंदिरात गजर सुरू झाला. संत तुकाराम महाराजांचे कीर्तन सुरू झाले. भावपूर्ण रसाळ अभंगवाणी संताजींच्या कानावर पडली. संताजी भारावून गेले. त्यांच्या डोळ्यात वेगळी चमक दिसून येत होती. परस्पर नेत्रांनी एकमेकास ओळखले. गुरुशिष्यांची भेट झाली. अनंत काळाचे वाटसरू इहलोकीच्या मार्गावर परस्परांना भेटले. चक्रेश्वराच्या साक्षीने संताजींनी संत तुकाराम महाराजांना गुरु मानले व येथूनच संत तुकाराम महाराजांचा अनुयायी परिवार सुरू झाला. हीच संताजी महाराज व संत तुकाराम महाराजांची प्रथम भेट जानेवारी इसवी सन सोळाशे चाळीस साली झाली होती. संताजी यानंतर त्यांचे सोबत सावलीप्रमाणे राहू लागले. त्यांच्या मुखकमलातून निघणारे अभंग आपल्या लेखणीने टिपू लागले. संत तुकाराम महाराजांच्या संगतीत राहून संताजींना संतत्व व कवित्व वृत्ती निर्माण झाली. संत संताजी जगनाडे महाराज इसवी सन सोळाशे बेचाळीस साली श्री क्षेत्र सदुंबरे म्हणजे त्यांच्या मामाच्या गावी चाकणपासून साधारण एकोणीस किलोमीटर अंतरावर असणारं हे गाव आहे, तिथे महाराज राहू लागले. संत तुकाराम महाराज रोज भंडारा डोंगरावर जाऊन पांडुरंगाचे नामस्मरण करीत असत. भंडारेश्वराच्या सानिध्यात याच डोंगरावर संत संताजी सुद्धा फावल्या वेळात गोव गोधन चारावयास जात असत. संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्याची, अभंगांची जुळवाजुळव व ती लिहून काढण्याची गोडी संताजी महाराजांना प्रबळ करू लागली. संताजींचे अक्षर सुवाच्य, टपोरे, वळणदार व स्पष्ट वाचता येईल असे होते. इसवी सन सोळाशे एक्कावन्न साली संताजी महाराज पुन्हा चाकणला परत आले. श्री क्षेत्र सदुंबरे व श्री क्षेत्र चाकण हे त्यांचे घर अंगण झाले होते. संताजींना संत तुकाराम महाराज संतू याच लाडीक नावाने संबोधित असत. गाथा लिहिणे, तीन मुठी माती, पांडुरंग चालवी घाणा, निवदर्शन यासारखे अनेक आध्यात्मिक चमत्कारांचे अनुभव संताजींनी आपल्या जीवनात अनुभवले. दूरदृष्टी, दृढ निर्धार आणि जीवापाड श्रद्धेपोटी ह्या तीन घटना त्यांच्या जीवनात घडलेल्या आहेत. याला अंधश्रद्धेचे वलय लागू नये संताजींनी मानव कल्याणासाठी अंधश्रद्धा आणि भोंदूगिरीला कुठेही वाव दिलेला नाही. संताजींना लोक आता संत संताजी जगनाडे महाराज म्हणून ओळखू लागले होते. संत संताजी जगनाडे महाराज देहप्रकृतीने सात्विक, शांत व प्रेमळ होते. संत तुकाराम महाराजांच्या संगतीत त्यांनी अनेक अभंगांची रचना करून स्वयंस्फूर्त काव्यसंग्रहाची गाथा तयार केली. या गाथेची सर्वत्र कीर्ती होत होती. बहुजन समाजाची श्रद्धा व भक्तीने ही गाथा ओतप्रोत होत होती. संत तुकाराम महाराजांना या गाथेमुळे प्राप्त झालेली लोकप्रियता पाहून समाजातील काही समाजकंटकांनी आपल्या सहकार्यांसोबत अभंगांची गाथा ईर्षेपोटी इंद्रायणी नदीत फेकून दिली. तुकाराम महाराजांना मरणप्राय दुःख झाले. अन्न पाणी वर्ज्य केले. गुरूंची दयनीय अवस्था पाहून त्यांचे प्राण वाचावे ह्याच शुद्ध उद्देशाने संत संताजी महाराजांनी स्वतःला मुखोद्गत असलेले अभंग, गावोगावी फिरून गावकऱ्यांकडून गोळा केलेले अभंग, असे सर्व अभंग गोळा केले. यांची जुळवाजुळव केली. अहोरात्र प्रयत्न करून लिखाण केले व तेरा दिवसात अभंगांची गाथा जशीच्या तशीच तयार करून संत तुकाराम महाराजांच्या स्वाधीन केली व त्यांचे प्राण वाचविले. तुकारामांची गाथा यातील एक एक शब्द, वाक्य, रचना, अभंग हे संत संताजींच्या लेखणी रूपी मुखातून प्रकट झालेले आहेत असे म्हणता अतिशयोक्ती ठरणार नाही. जसे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे प्रसिद्ध आहेत, तशीच ही गाथा म्हणजे पाचवा वेद आहे असे म्हटले जाते. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस सेहेचाळीस साली जगद्गुरु तुकारामांची गाथा या ग्रंथाचा पुनर्जन्म झाला तो श्री संत संताजी जगनाडे महाराजांमुळेच आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या चौदा टाळकऱ्यांमुळेच. संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर संत संताजी महाराजांना जग उदास वाटू लागले. संत तुकोबारायांच्या सानिध्यात त्यांची मानसिक व शारीरिक तयारी पूर्ण झाली होती. सृष्टीतील विश्वव्यापक श्रीहरीची ओळख संत संताजी महाराजांना झाली होती. जनसामान्यांचे कल्याण हेच यापुढील उद्दिष्ट असे संत संताजींच्या डोळ्यापुढे होते. महाराजांजवळ अभंगरूपी मौल्यवान ठेवा होता. अभंगांचे गाठोडे हेच संत संताजी महाराजांचे खरेखुरे धन होते. इसवी सन सोळाशे सत्तर साली मोघल सैन्याने चाकणवर हल्ला चढविला तेव्हा संत संताजी महाराजांनी आपला जीव धोक्यात घालून संकटावर मात करीत त्यांच्या तावडीतून सोडवून हे गाठोडे श्री क्षेत्र सदुंबरे येथे लपवून छपवून आणून सुरक्षित ठेवले.
माणसाला माणुसकीची देण देणारा संत म्हणजे संताजी जगनाडे महाराज. संताजी जगनाडे महाराजांनी इसवी सन सोळाशे नव्याण्णव साली मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीच्या दिवशी म्हणजे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी श्री क्षेत्र सदुंबरे येथे देह ठेवला. विठ्ठल नामाच्या गजरात अंत्ययात्रा काढण्यात आली. समाधीस्थळी सर्व गावकरी पोहोचल्यावर महाराजांना समाधी देण्यात येत असताना संपूर्ण शरीर मातीत झाकले गेले, परंतु मुखकमल मात्र झाकले जात नव्हते. सर्व प्रयत्न असफल झाले. गावकरी चिंताग्रस्त होऊन बसले असता अचानक जगद्गुरु तुकाराम महाराज समाधीस्थळी प्रकट झाले असे म्हणतात. त्यांनी तीन मुष्टी माती संताजींच्या डोक्यावर ठेवली आणि मुखकमल झाकले गेले. श्री संताजी जगनाडे महाराज समाधीस्थ झाले असे म्हणतात की संतू तुका आजही दोघेही जिवंत असतात की काय, अशा प्रकारचा हा साक्षात्कार आहे. अशी एक भूमिका होती की आपल्यापैकी जो अगोदर वैकुंठाला जाईल त्याने दुसऱ्यास मुठमाती देण्यासाठी खाली मृत्यू लोकात यावे. जणू संतू तुका जोडीमध्ये हे बाकी ठरलं होतं. दोघेही संत एकमेकांच्या वचनात गुंतले होते. खालील अभंगावरून आपल्या लक्षात येईल. चारिता गोधन माझे गुंतलेलो वचन, आम्हा येणे झाले एका तेलिया कारणे. तीन मुठी मृत्तिका देख, तेव्हा लोपविले मुख. अलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णू लोका, अलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णू लोका. संपूर्ण आयुष्यात अंतरीची तळमळ ह्याच पवित्र भावनेतून संत संताजी जगनाडे महाराजांनी समाजसेवेचे कठीण कार्य केले. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. यात शंकर दीपिका, प्रकाश दीप, गाण्याचे अभंग, योग्याची वाट, निर्गुणाच्या लावण्या, तैलसिंधू हे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. संत संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला येत असते. श्री क्षेत्र सदुंबरे येथे समाधीस्थळी मोठी यात्रा भरत असते. परंतु मंडळी, उद्याला आठ डिसेंबर रोजी श्री संत संताजी जगनाडे महाराजांचा जन्मोत्सव असल्या कारणाने आपण सर्व भक्त मंडळींनी ज्याप्रमाणे आपण श्री जगद्गुरु तुकोबारायांना मानतो, त्याचप्रमाणे श्री संत संताजी जगनाडे महाराजांना आपण मानाचं स्थान दिलं पाहिजे आणि संत संताजी जगनाडे महाराजांचं अभंग वाङ्मय, ग्रंथ वाङ्मय जरूर अभ्यासलं पाहिजे. अशा या महान संताला त्रिवार वंदन, प्रणिपात आणि त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त असंख्य श्री संत संताजी जगनाडे महाराजांच्या भक्त मंडळींना सुद्धा या आनंदोत्सवाप्रित्यर्थ हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज की, जगद्गुरु तुकोबाराय की. हे सर्व संकलन श्री शैलेंद्र डिचोलकर कनकवल्ली यांच्या साहित्यातून साभार या ठिकाणी घेतलेला.